आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. इथला बाप रामभाऊ सोनवणेच कोयत्यानं वार करून सतरा वर्षाच्या युवकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, खडकवासला चौपाटीवरील घटना. पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी केलेल्या कठोर कारवाईचा गुन्हेगारी विश्वावर काही परिणाम झालेला दिसून येत नसून यातच आता खडकवासल्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पूर्वी झालेल्या किरकोळ कारणावरून भांडणाच्या रागातून दोघांनी इतर अल्पवयीन मुलांना बरोबर घेऊन एका सतरा वर्षाच्या युवकावर हत्यारानं बांबूनं मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी नांदेड सिटी पोलिसांनी दोघांना अटक केली असून दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. या घटनेत नकुल भीमा चव्हाण वयवर्ष सतरा राहणार लमानवाडी खडकवासला हा जखमी झाला असून खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार करण्यात येत आहेत. याबाबत प्रणित रोहन सरोदे वयवर्ष सोळा राहणार चांभार आळी खडकवासला यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी राज जाधव वयवर्ष वीस राहणार चांभारआळी खडकवासला आणि रामभाऊ सोनवणे वयवर्ष पंचवीस राहणार खडकवासला अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नकुल चव्हाण आणि फिर्यादी प्रणित सरोदे हे मित्र आहेत. राज जाधव आणि नकुल चव्हाण हे एकाच वस्तीत राहत असून यापूर्वी किरकोळ कारणावरून त्यांच्यात भांडणं झाली होती. बारा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता नकुल चव्हाण याच्या घरी गॅस शेगडीची आवश्यकता असल्यानं ते खडकवासला चौपाटी येथील नकुल याच्या भावाच्या मोमोजच्या दुकानातून गॅस शेगडी घेण्यासाठी चौपाटीला दुचाकीवरून गेले होते. दुकानातून शेगडी काढत असतानाच राज जाधव हा पाच ते सहा मुलांना घेऊन तिथं आला. त्यांच्या हातात धारदार हत्यारं होती, त्यामुळे प्रणित व नकुल दोघेही तिथून पळून जाऊ लागले. प्रणित हा एका झाडाच्या मागे लपून बसला. या मुलांनी थोड्या अंतरावर नकुल याला गाठलं. राज जाधव यानं हातातील धारदार हत्यारानं नकुलच्या डोक्यात वार केले. त्याच्याबरोबरच्या दोन मुलांनी हातातील लाकडी बांबू त्यांच्या तोंडावर, डोक्यावर मारलं. त्यानंतर हे सर्वजण हातातील हत्यारे हवेत फिरवून इथला बाप रामभाऊ सोनवणेच आहे, आमच्या नादाला लागायचं नाही, लागला तर आम्ही त्याला सोडणार नाही असं मोठमोठ्यानं म्हणत आरडाओरड करू लागले. त्यामुळे बीआरटीच्या बसवर स्टॉपवर थांबलेले लोक घाबरून भीतीनं तिथून निघून गेले. त्यानंतर हे सर्वजण आपल्या गाड्यांवरून तिथून निघून गेले. त्यानंतर नकुल चव्हाण याला डेक्कन येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पोलिसांनी दोघांना अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल यादव तपास करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.